करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
Kolhapur जिल्हा सहकारी दूध संघाच्या वतीने ताराबाई पार्क कार्यालयाच्या आवारातील श्री हनुमान मंदिर येथे हनुमान जयंती भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगरे यांच्या हस्ते श्री हनुमान मूर्तीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर संघाचे संचालक बाबासाहेब चौगले व त्यांच्या पत्नी सौ विजयामाला चौगले यांच्या हस्ते उत्सव मूर्तीस रुद्र अभिषेक व इतर धार्मिक विधी करण्यात आले. श्री हनुमान जन्मकाळानिमित्त उपस्थित महिलांनी पाळणा म्हटला. यावेळी भजन व विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संघाचे चेअरमन अरुण डोंगरे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक शशिकांत पाटील चुयेकर, अमरसिंह घाडगे, बाळासाहेब खाडे, मुरलीधर जाधव, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, अमृता डोंगरे, पशुसंवर्धन व्यवस्थापक डॉक्टर प्रकाश साळुंके, संकलन व्यवस्थापक एस व्ही तुरुंबेकर, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, अशोक पुणेकर, अशोक पाटील, बाजीराव पाटील, निवास पाटील, बाळासो वायदंडे, संकेत खाडे, मानसिंग खाडे, विनोद पाटील, बाळासो खांडेकर व इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, Kolhapur.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.